यवतमाळ जिल्हा परिषदेसमोर शिक्षकांचे बेमुदत उपोषण, अनेक संघटनांचा पाठिंबा. यवतमाळ जिल्हा परिषदेसमोर सुरू असलेल्या शिक्षक संघटनांच्या बेमुदत साखळी उपोषण व धरणे सत्याग्रहाला आज 12वा दिवस आहे. या उपोषणाला अनेक शिक्षक संघटनांचा पाठिंबा मिळत आहे. शिक्षकांच्या प्रलंबित पदोन्नती विषय, शिक्षण वेतन श्रेणीतील त्रुटी तसेच विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक पदोन्नतीसाठी हे आंदोलन पुकारण्यात आले आहे. मुख्य मागण्या: विषय शिक्षण वेतन श्रेणीतील त्रुटी दूर करून सेवा ज्येष्ठ विषय शिक्षकांचा समावेश करणे आणि सुधारित आदेश तात्काळ जारी करणे. उर्दू माध्यमाच्या विषय शिक्षकांचे वेतन श्रेणी आदेश 5 एप्रिल 2025 पर्यंत जारी करणे. विस्तार अधिकारी पदोन्नती प्रक्रिया 5 एप्रिल 2025 पर्यंत समुपदेशन घेऊन पूर्ण करणे. केंद्र प्रमुख पदोन्नतीसाठी सेवा ज्येष्ठता यादी 3 एप्रिल 2025 पर्यंत प्रसिद्ध करून 15 एप्रिल 2025 पर्यंत समुपदेशन घेऊन पदोन्नती आदेश काढणे. माध्यमिक शिक्षक, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, उच्च माध्यमिक शिक्षण तसेच विस्तार अधिकारी श्रेणी 3 वर्ग 3 या सर्व पदांच्या याद्या माध्यमनिहाय प्रसिद्ध करणे. शिक्षक संघटनांनी प्रशासनाने त्वरित कार्यवाही करावी, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. युवक काँग्रेस व काँग्रेस कमिटीच्या पाठिंब्यामुळे हे आंदोलन अधिकच तीव्र होण्याची शक्यता आहे.
उद्धवराव वेरुळकर, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटना, जिल्हा यवतमाळ. आम्ही 1 एप्रिलपासून या ठिकाणी साखळी उपोषण आणि धरणे सत्याग्रह सुरू केला आणि हे सुरू करण्यामागचं याची जे पार्श्वभूमी आहे ते अनेक वर्षाची आहे. परंतु या साहेब जेव्हापासून आमच्या इथे जॉईन झाले तेव्हापासूनही आम्ही सातत्याने त्यांच्याकडे आमच्या मागण्या मांडत आहोत. त्यामध्ये महत्त्वाची मागणी होती विशेष शिक्षक वेतनोन्नती जी यांनी केली, त्यामध्ये अनेक त्रुट्या होत्या. त्या त्रुटीची पूर्तता करून पुरवणी आदेश काढण्यात यावे, ही सहज साधी सोपी मागणी होती. या मागणीसाठी आम्ही जवळपास आता 3 महिन्याचा कालावधी निघून गेला, तरी ही साधी मागणी यांनी पूर्ण केली नाही. त्यामुळे आम्हाला उपोषणाला बसावं लागलं. दुसरा विषय होता की विस्ताराधिकारीचे जवळपास 22 पैकी 3 पदं कार्यरत आहे, 19 रिक्त आहे, तरीसुद्धा या प्रशासनाला जाग नाही, त्यामुळं हे उपोषण करावं लागत आहे. ते सुद्धा एका दिवसाचं काम आहे, परंतु त्यांची करायची इच्छाच नाही आहे, मानसिकताच नाही आहे, त्याच्यामुळे हे लांबवत आहे. नंतरचा मुद्दा होता केंद्रप्रमुख पदोन्नती. 2013 पासून यवतमाळ जिल्ह्यामध्ये केंद्रप्रमुखाचे पदं भरल्या गेले नाही, ही गंभीर बाब आहे. 180 पदं मंजूर आहे, त्यापैकी फक्त 14 लोक कार्यरत आहे आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये प्राथमिक शाळेतले शिक्षक हा प्रभार घेऊन काम करत आहे.
यांचं प्रशासनाचं काम चालत आहे म्हणून त्यांना त्यांची फिकर वाटत नाही, परंतु यासाठी जे पात्र असणारे अनेक लोक आहेत, जे अनेक लोक दर महिन्याला निवृत्त होत आहेत, त्यांचं नुकसान हे पर्यायाने करत आहे. त्यानंतरचा एक उर्दू माध्यम छोटासा विषय आहे, उर्दू माध्यमाचा 30-40 लोकांचा विषय आहे फक्त. तर 30-40 लोकांची यादी करणे आणि त्यांच्यामधल्या समजा 1/3 लोकांना पदोन्नती देणे, वेतनश्रेणी देणे हा काही कठीण काम नाही, पण ते सुद्धा त्यांची करण्याची मानसिकता नाही. आणि बाकी आणखीन आहेत, माध्यमिक शिक्षक आहे, मुख्याध्यापक आहेत, उच्चश्रेणी शिक्षक आहे पुन्हा माध्यमिक उच्च माध्यमिकचे. ह्या सुद्धा मागण्या आमच्या आहे की या सुद्धा यादी त्यांनी प्रकाशित कराव्या. काल साहेब आमच्याकडे भेटायला आले, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारच्या मागणीच्या संदर्भात कोणतंही काम केल्याचं आम्हाला दाखवलेलं नाही. त्यांनी ठीक आहे, एक दोन मागण्या आम्ही तुमच्या पूर्ण केलेल्या आहे आणि त्यांचे पुरावे दिले असते, कदाचित आम्ही उपोषण थोडंसं म्हणजे स्थगित केलं असतं, पण असा काही प्रकार घडलेला नाही. त्या गोष्टीतून काहीही निष्पन्न झालेलं नाही. त्यामुळं आमचं हे उपोषण जोपर्यंत या सगळ्या बाबीचे आदेश दिले जाणार नाही तोपर्यंत आमचं कायम राहणार.
बऱ्याच मागण्यांच्या संदर्भात शिक्षकांची सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांची केंद्र प्रमुख पदाच्या पदोन्नती संबंधित तात्पुरती ज्येष्ठता यादी तयार करण्याची सूचना मान्य करण्यात असून ती तयार करायचं काम चालू आहे. त्याच्यानंतर उपोषण उठवण्याचे ठरले.
आज सर, आजचा 9वा दिवस आहे उपोषणाचा आणि उपोषणकर्त्याचं म्हणणं असं आहे की आम्हाला लेखी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही करणार नाही बघा, असं त्याचं म्हणणं आहे.
आमची चर्चा झालेली आहे ना, त्यांनी मग आम्हाला मागणी सांगितलेली आहे. केंद्र प्रमुखांची यादी प्रसिद्ध करा आम्ही मागवली.
शिक्षकांच्या अनेक मागण्यांसाठी जे आंदोलन जिल्हा परिषद समोर सुरू आहे, त्या मागण्यांचा सकारात्मक विचार प्रशासनाने करणे गरजेचे आहे. आणि प्रशासन जर सकारात्मक राहिलं तर शिक्षक तर हे आहेच, परंतु सकारात्मकच आहे शिक्षक लोक नेहमी. आणि शिक्षक लोकांमध्ये एक उत्साह, नवचैतन्य निर्माण होईल आणि प्रशासन आणि जर यांचं तारतम्य म्हणजे जुळवायचं असेल तर प्रशासनाने या मागण्या जरूर शिक्षकांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. कारण की या मागण्या काही खूप मोठ्या अशा मागण्या नाही आहेत की बुवा आपण म्हणतो, एका म्हणीत आपण म्हणतो की बुवा काहीतरी पहाड खोदला पाहिजे, अशा काही ह्या मागण्या नाही आहे. त्यामुळं ह्या सामान्य मागण्या तरी शिक्षकांच्या पूर्ण व्हाव्या, जेणेकरून एक जे कार्यालय आणि शिक्षक यांचा जो सहसंबंध आहे हा सकारात्मक राहील. या दृष्टीने प्रशासक व आंदोलक या दोघांनीही एका ठिकाणी बसून ह्या 1-2 दिवसात याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा.
अशी मी प्रशासनाला माझ्यातर्फे विनंती करतो.
बोला.
नमस्कार, माझं नाव शशिकांत लोळगे. मी एकल संघटनेचा, एकल शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य एकल शिक्षक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष आहे. धन्यवाद.